पंचफुला, तुला माहित आहे का ते सुरेखाबाई, आपली सुरेखाबाईला ओळखतं ना तू? कोणती हो सुरेखाबाई? हा कोणती सुरेखा? तेच नावा मंगरुळ पीरवाली. हा ते सुरेखा ओळखत नाही का तू? ते आली तर होती तुझ्या दोन्ही पोराईच्या लग्नात तर आली होती ते. ऐ माय, ते सुरेखाबाई, ऐ हो पत्रिका द्या लागीन बाई ना. हां दीपकच्या लग्नाची पत्रिका द्या लागीन. बरी तुम्ही ना आठवण करून दिली, मी तर भुलूनच गेली होती. अहो माय, तिच्या घरात काय तितंबे चालू आहे माय, काय तितंबे चालू आहे. तिच्या सुनेनं काय काय तितंबे केले म्हटलं अलग निघासाठी. अलगच निघतो म्हणे, एकात राहत नाही म्हणे, हा म्हणे, नाहीच म्हणे, जमतच नाही म्हणे. अलग निघाली बाई ना तिची सून, किती तितंबे केले माय, किती तितंबे केले तिनं. हो का हो बाई? माय बाई, मला तर माहीतच नव्हतं. पण त्या बाईची सून तर मस्त होती, चांगली होती. आणि काय झालं लगे अचानक तिले? काही नाही, यायच्या अंगात येत असते, या सुनाईच्या अंगात येत असते. राहतात चांगलं चांगलं राहतात, मग अचानक त्याच्या अंगात येते. थोडीशी काय सूट दिली आपण ना की झालं. हो का माय, माया सुना निघतील का माय अशा नाही तर? आता तुझ्या हातात आहे ते, तू कसं ठेवतं तर सुनाईले. नाही मी तर बरोबरच राहतो त्याच्या संग, काही गलत केलं तरच बोलतो, जर काही गलत गिलत नाही केलं तर काही बोलत नाही बा मी त्याईले. हां हां काही विनाकारण कायले बोलायचं? हां म्हणा तेही आहे, विनाकारण कायले बोलायचं सुनाईले, काही गलती केली तरच बोलायचं, नाही तर कायले बोलायचं. नाही हो बाई, ती सुरेखाबाई बी लय होती माय, लयच होती. एवढं थोडी ना दाबून ठेवा लागत असते सुनाईले. हां ती लयच करत होती. माय बाई, किती कष्टानं वागवले होते म्हटलं तिने तिचे पोरं. हां किती कष्टानं वागवले होते. मग ते थोडीशी बोलत होती तर सहन नव्हतं करायला पाहिजे का सुनाईनं? सहन नव्हतं करायला पाहिजे का? तिची सून तर काहीच सहन नाही करत नाही. असं हो म्हटलं की धू लागते तिच्या सुनीले निरा, हो म्हटलं की धू लागते बाप्पा. पाहिली मी ना त्या लग्नात नाही, ते सखाराम बुड्याच्या पोराचं लग्न नव्हतं का, त्या लग्नात नाही पाहिली ती बाई ना मी ना ते सून. बाप्पा बाप्पा बाप्पा, काय तिताल बाई आहे माय, काय तिताल आहे तिची सून, लयच तिताल आहे. हो का बाई, तुम्ही ना पाहिली का? माय मी ना पाहिलीच नाही, मी आलीच नव्हती सखाराम बुड्याच्या पोराच्या लग्नात, माझी तब्येतच चांगली नव्हती. हो हो, ते मोठा पोरगा आला होता ना. हो हो, त्यालाच पाठवलं होतं मी ना, माझी तब्येतच चांगली नव्हती. मग माझी तब्येत चांगली नव्हती तर हे बी म्हणत होते की जाऊ दे बा, मी बी नाही जात म्हणे, ऊन बी आहे म्हणे लय, तर त्याची जीवार आली होती तर तेही नव्हते आले. बरंच झालं बाई ना, काही आली नाही, काही सोय नव्हती म्हटलं त्या लग्नात नाही. हां पुरा भात पाहिला कच्चा, आणि भाजीत काही तेल नाही, काही तरी नाही, काही नाही, अशीच भाजी पानसटल्यासारखी, काही चांगलं जेवण नव्हतं बनवलं. बरंच झालं नव्हती आली. नाही व, जेवासाठी नाही, दोन अक्षिदा टाका लागत असतात. मी त्याच्यासाठी येणार होती, यायला पाहिजे होतं मी ना, पण माझी तब्येतच चांगली नव्हती बाई ना, म्हणून काही आली नाही मी. ते सर्व तुझं बरोबर आहे बाई ना, पण मला हे सांग, ती मधली सून कधी येते? हां कधी येते ते? तिला माहीत नाही का आपल्या देराचं लग्न आहे म्हणून घरी, आणि तिथं मायबापाच्या इथं जाऊन बसली, काही बोलत नाही का तुझा सुनाईले, काही म्हणत नाही का? नाही बाई, तिची तब्येत खराब होती ना, तर म्हणून ते गेली होती, तर आराम करायला गेलेली आहे मायच्या इथं, म्हणून मी ना काही म्हटलं नाही. तब्येत चांगली झाली की येऊन जाईन. झाले ना आता पंधरा वीस दिवस, तब्येत चांगलीच नाही झाली का अजून? हां तिला माहीत नाही का आपल्या देराचं लग्न आहे, इथं कामधंदे आहे, सर आहे, आणि तिथं काय करू मायबापाच्या इथं जाऊन? हो बाई, बरोबर बोलल्या तुम्ही, तिले बोलावून घेतो म्हटलं मी, आता फोन करतो, थांबा तिले. तू कायला फोन करतो? हां तू नको करू फोन, तर पोरगा आला की त्या पोराला सांग फोन करायला, फोन कर म्हणा आणि त्या बायकोला बोलावून घे म्हणा.
हां विनोदला सांगतो ना, विनोदला येऊ द्या आणि त्याला सांगतो की त्या बायकोला फोन करून बोलवून घे म्हणून. अं, पाय नाव घेतलं नाला तो आला विनोद. ये रे विनोद, त्या सांग बोलायचं आहे थोडं मला.
आई नंतर बोलशील, मला पहिले भूक लागेल आहे, वहिनीला सांग मला ताट वाढायला लवकर.
काय रे बाप्पा, तुझ्या बायकोचा अजून आरामच नाही झाला का? हां तिले बोलवून घे ना, पंधरा वीस दिवस झाले ना आता, अजून तब्येत चांगलीच नाही झाली का तिची? तिला काही फिकर नाही आहे का की आपल्या नवऱ्याला जेवायला कोण देईन, खावायला कोण देईन? हां तिला काही चिंता नाही आहे का घरची? आता घरी आपल्या देराचं लग्न आहे, काय आहे, कामधंदे करा लागेल, ह्या कारणानं जाऊन बसली ती तिथं. हां कामाच्या धाकानं बसेल ती तिथं जाऊन. बोलवून घेईन तिला फोन करून.
हो आता बोलवतो ना, बोलवतो फोन करून. थांबा आताच फोन करतो. मी काय म्हणून राहिलो, अं, तब्येत चांगली आहे ना आता तुझी आली तर मग येऊन जाय ना, अं, घरी येऊन जाय आता. दीपकचं लग्न बी आहे, पाहुणे रावणे येत आहे घरी, तर येऊन जाय म्हटलं लवकर घरी.
हो अं, झाला दवाखाना घी झाला मायावाला, आता चांगली वाटत आहे थोडी तब्येत, आता येऊन जातो.
हा येऊन जाय म्हटलं, तुझी तब्येत चांगली वाटत असेल आता तुले तर येऊन जाय. इथं आता दीपकचं लग्न गिगन आहे तर काम आहे घरी. हा वहिनी एकटी काय काय करीन, येऊन जाय म्हटलं तू.
हो ना येतो ना मी, येतो. अं, उद्या येतो. तुम्ही येता का मला घ्यायला?
अं, बरं उद्या मी येतो तुला घ्यायला, तू तयार राहशील.
हो हो मी तयारच राहतो, उद्या या तुम्ही मग मला घ्यायला.
बरं उद्या येतो मग मी अकरा वाजता, तयार राहशील. मी थांबीन नाही, मी अं, तुरंतमध्ये तुला घेईन आणि चाललं येईन, कारण की दुकानात आता थोडं काम आहे.
ठीक आहे ना, म, मी तयार राहीन.
बरं उद्या येतो मग मी अकरा वाजता, तयार राहशील फक्त.
हो हो मी तयार राहीन, येऊन जा जा लवकर.
बरं ठेवतो मग मी फोन.
काहून एवढंच बोलायला फोन केला होता का तुम्ही ना?
हो अं, करीन ना तुला, करीन ना संध्याकाळी फोन करीन ना.
बरं ठेवतो मग फोन.
हो ठेव मग, उद्या तयार राहशील ना?
हो ना बाप्पा तयार राहीन ना. काय आता शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देऊ तुम्हाला की तयार राहीन म्हणून मी?
नाही असं म्हटलं मी ना तयार राहायचो म्हणून, कारण की माझा टाईम नाही आहे ना, दुकानात बिले काम आहे आता.
हो हो तयार राहीन मी अकरा वाजता ना?
हो अकरा साडे अकरा वाजता.
बरं ठीक आहे मग.
आई अं, म्हटलं मी तिला येतो म्हणे, उद्या जातो मग मी तिला घ्यायला अकरा साडे अकरा वाजता.
काय रे बाप्पा तू काय जातं म्हटलं तिले घ्याले? हां तू काय जातं, तुझ्या जोडला टाईम आहे का? काहून तिचा बाप नाही तर तिचा भाऊ नाही घेऊन येऊ शकत का तिले? हां घ्याले तर लय आले होते तिले, आता सोडून द्यायला नाही येऊ शकत का? अशाच तुम्ही सुनाईले डोक्यावर चढवता, अशाच चढवता. स्वतःच्या पायानं गेली तर स्वतःच्या पायाने ये म्हणा असं म्हणायला पाहिजे. तू काय चालला तिले घ्याले?
अं, जाऊ द्या ना आता, चाललो ना आता घ्यायला तर जातो म्हटलं. मला तिकडे काम बी आहे तर तिकडेच माझं काम बी करून घेतो आणि तिला घेऊन येतो. तिच्या भावाचे पेपर चालू आहे म्हणे आणि तिच्या बाबाला काम आहे म्हणे वावरातलं, म्हणून काही येणं होत नाही म्हणे, तर तुम्हीच या म्हणे घ्याले.
हां त्या लोकांना काम आहे, हां पोरीला घेऊन जायच्या वेळेस काम नाही आहे आणि सोडून द्यायच्या वेळेस काम आहे, आणि तुम्हाला काही कामं नाही आहे, तुम्ही तर खालीच आहे ना. अं, जाऊ द्या ना बाई, अं, जातो म्हणते तर जाऊ द्या, तिकडे काम आहे म्हणते ना तिले, काम आहे ना त्याच गावात नाही तर तिकडेच त्याचं काम बी करून घेईन आणि तिले घेऊन येईन. पाय बुवा आता तू तुला काय करायचं आहे तर मी तर सांगलं बा तुले अं, की घ्यायला नका जाऊ म्हणून, तिला उद्या तिच्या पायानं न जशी गेली तशी येईन. तुम्ही डोक्यावर चढवता तुमच्या सुनाईले आणि मग म्हणता की ऐकत नाही तर ऐकत नाही सुना. हं, मी काय म्हणू बाप्पा, अं, तू हे घर आहे तुला जास्त समजत असेल. अं, जाऊ द्या ना बाई, कुठं बारीक बारीक पाहिले पुरते, जाऊ द्या.
आई वहिनीनं ताट वाढलं का मला? ताट वाढायला सांग ना वहिनीले, मग मी जेवण करून घेतो, भूक लय लागली मला.
सुप्रिया, ओ सुप्रिया, विनोदले ताट वाढव बाई. हां तो आला आताच दुकानातून, ताट वाढ त्याला जेवाले.
हो आई वाढतो ना, ताट वाढतो. आले का विनोद भाऊजी आले का? हा विनोद आला सध्याच आला दुकानातून, वाढ त्याला ताट जेवायला. हो आई वाढतो. काय माय बाई, दोन दिवस मायबापाचे तर सुकानं राहू बी नाही देते लोक. काय झालं बाई सविता, अं, काऊन बडबड करून राहिली, काय झालं? अं, काही नाही आई, अं, तुझ्या जवयाचा फोन आला होता, ते म्हणे की आता लग्न आहे म्हणे दीपकचं म्हणे, लय पंधरा वीस दिवस झालं म्हणे तुला जाऊन म्हणे, तर आता येऊन जाय म्हणे घरी, तब्येत चांगली झाली असेल तर. हो का माय, अं, मी मला वाटलं तू अजून दोन तीन दिवस राहशील, दोन तीन दिवस राह ना. नाही आई आता राहणं नाही होत, आता माघारी लग्न बी आहे ना माझ्या देराचं, तर जा लागेल मला. अं, जातो ना आता, फोन आला होता ना तुझ्या जवयाचा, ते म्हणे की अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तयार राहशील म्हणे, मीच घ्यायला येईन म्हणे तुले. हो का माय, घ्यायला येणार आहे का? अं, मीच मी बोलू का नाही तर जवयासोबत म्हणू का दोन तीन दिवस अजून राहू द्या म्हणू? नाही नाही राहू दे, माई सासूई तनफन तनफन करत असेल, जाऊ दे राहू दे. माय तब्येतची काळजी घेजो बरं, तो अंगात अं, रक्त कम आहे म्हणे डॉक्टर म्हणे, तर रोज एक ॲपल खात जाय, हां बीट हे पालक गिलक असं खात जाय म्हटलं, हां जेवणा गिनावर ध्यान दे बरोबर. हो ना हो माय आई, कायचं होते हो माय खाणं गिणं काही. हां आता मी तर होती तर तुला काळजी घेतली खाया पियाची माई, तिथं कोण काळजी घेते? हां अन कायचं खाणं पिणं होते म्हटलं एवढ्या मोठ्या खटल्यात नाही. हां हां काही नाही होत खाणं पिणं. बाई मी काजू बदाम पिस्ते तुले देऊन देतो, हां एक एक पावचे पुड्या आणि मस्त थोडंसं दात घासले की सकाळी सकाळी दोन तीन काजू आणि पिस्ते खाऊन घ्यायचे. अं, मी तुले देतो आणि तू बरोबर लपून ठेवून देशील त्या रूममध्ये. हो आई देशील बरं, अं, मी खात जाईन थोडंसं सकाळी उठल्या उठल्या थोडेसे काजू बदाम अं, खात जाईन मग. हो मी देतो तुले, अं, देतो पाकिटं देतो, आणतो आता दुकानातून आणि तुले देतो, मस्त ठेवून देशील बरोबर लपून. हो आई. अ, तब्येतची काळजी घेजो बरं माय. हां आता लग्न आहे तर मग अ, खाण्यापिण्यावर दुर्लक्ष करशील, खाणं पिणं बरोबर ठेवत जा तुला. तू येशील नाही? अ, लवकर येऊन जाजो ना तू आता माघारी, आता लग्न आहे मा देराचं तर लवकर येऊन जाशील. नाही हो बाई माया कायचं येणं होते, आता तुझ्या भावाचे पेपर चालू आहे, त्या बाबाचे वावराचे कामं चालू आहे, कांदा पेरायला वावरामध्ये, नाही येणं नाही होत. नानमुखावर येईन ना, नानमुखावर येईन आणि बस लग्न लावलं की चाललं घरी, तिकडूनच आपल्या घरी चालली येईन. नाही ना आई ये जो ना, पाच सहा दिवस पहिले ये जो ना. नाही ना बाई तुला तर माहीत आहे घरी किती तितंबे आहेत. हां नाही नाही येणं नाही होत मायाला, नानमुखावर येईन ना तुझे बाबा आणि मी नानमुखावर येऊ. बरं ठीक आहे मग. अ, चल अगोदर जेवण करून घे, झाला आता जेवणाचा टाईम झाला, जेवण करून घे. बाई चुटकी झोपून जा मग आता, झोपून जा, आता लय रात झाली बा, झोपून जा, नाही तर आकाबा नेते बरं, लहान लेकराला पकडून नेते. हां झोपून जा मा, झोपून जा लवकर.
नाही आहे, मी नाही झोपत, मी नाही झोपत. लोरी म्हण लोरी, मग मी झोपीन, नाही तर मी नाही झोपत.
मग मी ना लोरी म्हटली त्यासाठी तर मग झोपून जाशील ना बाई? हां झोपशील ना?
होय, मग मी झोपून जाईन, मग पण लोरी म्हण, लोरी म्हण माझ्यासाठी.
बरं ठीक आहे बाई, लोरी म्हणतो. हां मग झोपून जाजो. हां मग गाई गाई करायची, ठीक आहे.
होय हो.
निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाळाला, आज माझ्या बाळाला झोप का ग येत नाही, निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. चुटकी झोपली का बा तू? हम्म, झोपली वाटते, झोपली.
अं, चुटकीची बाबा अजून आलीच नाही, काऊन नाही आले काय माहीत? ड्युटी तर लय वेळची संपली, आले काऊन नाही अजून काय माहीत घरी. हा पाय माय बाई आले, आताच तुमचं नाव घेतलं म्हटलं मी ना, काऊन नाही आले म्हणून. शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, आताच नाव घेतलं तुमचं. अं, चला तुम्हाला जेवायला वाढतो मी.
अं, चुटकी जेवली का?
हो चुटकी जेवली आणि सध्याच तिला मी ना झोपून दिलं, आता ती झोपली आहे. चला तुम्हाला जेवायला देतो, जेवण करून घ्या.
हो जेवण बादमध्ये करतो. अं, मला तुझ्या संग थोडंसं बोलायचं होतं.
अं, बोला ना तर मग, बोला ना, काय म्हणून राहिले?
हा पाय सुप्रिया, तुला एक गोष्ट सांगायची आहे मला. अं, तू शांततेनं माझी गोष्ट ऐक हेवाली. मी काय म्हणून राहिलो होतं?
सांगा ना बाप्पा, काय झालं तर?
अं, मी काय म्हणून राहिलो आता, अं, घरी लग्न आहे दीपकचं, तर पाहुणे रावणे येतील आता आपल्या घरी लय. तर मी म्हणून राहिलो की आता ड्रेस नको घालत जाऊ, आता तू साडीमध्ये राहायचं आहे. कसं ड्रेस चांगला नाही वाटत आता पाहुणे रावणे येतात तर घरी.
तुम्हाला तुमच्या आईनं म्हटलं असेल नाही ना, आता आत्या आल्या ना तर आत्यानं कान भरले असेल ना तुमच्या आईचे, तर आता तुमच्या आईनं म्हटलं असेल की ड्रेस घालते तुझी बायको नसन तसं, हां म्हणून तुम्ही मला म्हणून राहिले नाही?
नाही नाही तसं नाही आहे. आता लग्न आहे आपल्या घरी, आता पाहुणे रावणे येतात तर चांगलं नाही वाटत, तर सून वायरी साडीमध्येच चांगली वाटते म्हटलं, तर म्हणून म्हटलं साडी घाल, आता ड्रेस राहू दे.
काय ड्रेस घालण्यात काय खराबी आहे, काय खराबी आहे ते सांगा बरं. हां काय खराबी आहे ड्रेस घालण्यात? हां मी तर ड्रेस घालीन बा, मी नाही घालत साडी गिडी, माझ्यानं कामं नाही होत साडीवर.
ऐक ना माय, ऐक ना, काय होते हा काय होते जर साडी घातली तर? हा चांगलंच आहे साडी घातलं तर, आता पाहुणे रावणे येतात, चांगलं वाटते का ड्रेस? साडी घाल.
नाही नाही ड्रेस घालण्यात काय खराबी आहे? हां काय खराबी आहे ड्रेस घालण्यात? मी तर ड्रेसच घालीन बा, मी नाही घालत साडी गिडी.
ऐक ना बुवा, तू ऐक ना, काहून जिद करू राहिली, काहून जिद करतो तू सुप्रिया? घालून घे ना, हा साडी घालून घे ना, आता म्हणून राहिलो तर ऐकून घे एवढं. हा मग घालशील. आपल्या घरातलं थोडंसं वातावरण हे आहे, तर वातावरण थोडं शांत झालं की मग घालशील ड्रेस. आता काही दिवस घालू नको ड्रेस, साडीच घाल.
नाही नाही मी विचारतो ना तुमच्या आईला विचारतो काय खराबी आहे म्हणून ड्रेस घालण्यात, काय खराबी आहे? एक खराबी सांगून द्या बा मला, मग मी घालत नाही ड्रेस. काय होतं ड्रेस घातला तर?
ऐक ना सुप्रिया, तू ऐकू काऊन नाही राहिली माय, काहून ऐकू नाही राहिली तू? हा मी म्हणून राहिलो ना तुले साडी घाल म्हणून. हा काही दिवस नको घालू ड्रेस, मग डबल घालशील लागन तर, आता काही दिवस घालू नको.
बरं बा आता तुम्ही म्हणता तर आता घालतो साडी, पण ड्रेस घालीन मी, मी बादमध्ये ड्रेस घालीन, मी साडी नाही घालू शकत बाराही महिने.
बरं बाप्पा, पण काही दिवस तर साडी घाल, काही दिवस पाहुणे रावणे जोपर्यंत आहे तोपर्यंत.
बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर घालतो बा साडी. तुम्ही म्हणू राहिले म्हणून मी घालू राहिली साडी, नाही तर मी ना ड्रेसच घातला असता, पण मी काही दिवसानं मायावाला ड्रेसच घालीन, माझ्यानं कामं नाही होत बरं साडीमध्ये, आता सांगू राहील तुम्हाला.
बरं बाप्पा, घालून घेशील साडी घालून घेशील, पण आता तर ड्रेस घाल, आता पाहुणे रावणे येतात तर घरी.
बरं घालतो मग साडी घालतो, आता तुमची इच्छा आहे साडीच घाल साडीच घाल, तर आता साडी घालीन उद्यापासून.
अं, बरं ठीक आहे. अं, माझ्यासाठी जेवायला वाढ मग. तू न केलं का जेवण?
नाही नाही मी नाही नाही केलं जेवण, मी तुमच्यासाठी थांबली होती जेवायची.
सुप्रिया, तुला किती वेळा म्हटलं जेवण करून घेत जाय म्हणून. हा माही वाट नको पाहत जाऊ, कधी मला उशीर होते कधी लवकर येतो. हा मग एवढ्या वेळ का तू का उपाशीच राहतं का? हा जेवण घेत जाय भूक लागली तर.
नाही नाही मला आदत झालेली आहे तुमच्यासोबत जेवायची, मला तशी अं, माझ्यावाले हेच नाही होत, भूकच नाही होत, म्हणून अं, मी तुमच्यासोबतच जेवतो. अं, संग मग दोन तीन घास शिल्लक धकतात.
बरं ठीक आहे, वाढ आपल्या दोघांनी ताट वाढ. आई जेवली का?
हो आई बी जेवली, बाबाही जेवले आणि आत्याही जेवली.
अं, बरं ठीक आहे, मग वाढ मग आपल्याला ताट.
अं, चला मग ताट वाढतो, जेवण करून घेऊ.
अं, पण आता साडीच घालशील बरं हा, आता जोपर्यंत आपल्या इथं लग्न आहे, पाहुणे रावणे आहे, तोपर्यंत साडीच घालशील.
हो ना बाप्पा, किती वेळा सांग सांग, शंभर वेळा का एकच गोष्ट सांगता मला?
नाही बा, भुलून गेलून गेली तर म्हणून तुला सांगू राहिलं डबल.
हां चला जेवण करायला.
हो हो चाल चाल.